तालुक्यातील हॉटेल ऑरेंज फ्लॉग येथे भव्य कृषी मेळावा मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न झाला आहे. फुलंब्री येथील सार्वजनिक बांधकाम पुणे विभागाचे अभियंते अतुल चव्हाण आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती अनुराधा चव्हाण यांनी केले. ज्येष्ठ पत्रकार इस्ला इस्राईल शेतीचे अभ्यासक सुधीर भोंगळे आणि भारतातील सर्वाधिक कापूस उत्पादक पद्धतीचे जनक अमृतराव देशमुख यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी तालुक्यातून गट शेतीच्या माध्यमातून जास्त उत्पन्न करणाऱ्या शेतकऱ्यांचा तसेच गट शेती करणाऱ्या महिलांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी कृष्णा गावंडे, कल्याण चव्हाण, जगन्नाथ दाढे, सुनील तावडे, शरद गाडेकर, अमोल चव्हाण यांच्यासह प्रगतशील शेतकरी, शेतकरी गटाच्या महिला यांच्यासह फळबाग जोपासणाऱ्या शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कृषी मेळाव्याप्रसंगी मान्यवरांच्या वतीनं करण्यात आलेलं मार्गदर्शन.
तर फळफांद्या जास्त असायला पाहिजे. आता मग काय व्हायचं की समजा आता नवीन एक पद्धत निघाली की वरचा शेंडा बी कापा आणि गळफांदी पण काढा. आता तुम्हाला जर म्हणलं समजा की तुमचं जे शरीर आहे त्याच्यातला पार्ट आगाऊ आहे, काढा म्हणलं तर चालते का? चालत नाही ना. आणि म्हणून कसं आहे की हे तुम्ही पहा.
सारखं प्रचंड पाणी लागतंय अशी आंबा पिकाची स्थिती नाही. पण थेंब थेंब पाण्यावरती आपल्याला जेव्हा झाड उभं करायचं आहे तेव्हा ते बारमाही सुद्धा आपण थेंब थेंब पाणी कसं उपलब्ध करू शकू याचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. आपण पूर्वी आंबा लावत आलो, साधारणतः पूर्वजांनी आपली लावली झाडं ती दहा बाय दहा मीटरवर लावली, म्हणजे एकरी साधारणतः चाळीस झाडं आपल्या पूर्वजांनी लावली. मग साहजिकच आपल्याला असं वाटतं की एवढ्या शेतीमध्ये एका एकरामध्ये फक्त चाळीस झाडं, त्याच्यात पुन्हा दरवर्षी फळं लागत नाहीत, त्याला मोहर येत नाही झाडाला, म्हणजे एका वर्षा आड फळं येत आहेत, अल्टरनेट इयर बेरिंग आहे.